नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चोवीस जुलै सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम आपण हवामान प्रणालीला पाहिलं तर मान्सूनचा आस असल्यामुळे पट्टा हा उत्तरेकडे सरकलेला आहे. साधारणतः झारखंडच्या आसपास चक्राकार वारे आहेत आणि यातूनच हे मान्सूनचा आस असल्यामुळे पट्टा हा बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारला आहे. सोबत किनारपट्टीला ऑफशोर ट्रफ अजूनही खूप रित्या सक्रिय आहे. थोडंसं उंचावरती हवेचं एक जोड क्षेत्रासारखी स्थिती उत्तर महाराष्ट्राच्या आसपाससुद्धा पाहायला मिळत आहे आणि थोड्याफार विदर्भाच्या आसपासही हे प्रकारचे अशा प्रकारची जोड क्षेत्रासारखी स्थिती पाहायला मिळते. शिअर झोन उत्तरेकडे गेला त्यामुळे पश्चिमेकडून येणारे वारे राज्यातील बऱ्याच भागांमध्ये किंवा पश्चिमेकडून येणारे पावसाचे ढग राज्यात बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि जर सध्याची स्थिती पाहिली तर सध्या गोंदियाच्या दक्षिण भागांमध्ये चांगल्या पावसाचे जोरदार पावसाचे ढग आहेत. गडचिरोलीमध्ये भंडारा, नागपूर, वर्धा, त्यानंतर अमरावती, यवतमाळच्या विखुरलेल्या भागांमध्ये मध्यम ते संततधार प्रकारचा पाऊस पडणारे ढग सध्या दिसत आहेत. अशाच प्रकारचे ढग धाराशिवच्या बऱ्यापैकी भागांमध्ये दिसत आहेत. लातूरचा थोडासा पश्चिमेकडील भाग, बीडमध्ये सुद्धा, तसेच नगर जिल्ह्यातही बऱ्याच भागांमध्ये संततधार मान्सून सरी देतील अशा प्रकारचे ढग दिसत आहेत. नाशिकमध्ये हे बऱ्याचपैकी भागांमध्ये अशा प्रकारचे ढग दाटले आहेत आणि घाटाकडील नाशिकच्या भागांमध्ये मुसळधार पावसाचे ढग दाटलेले आहेत. इकडे नंदुरबारच्याही पश्चिम भागांमध्ये घाटाकडील भागांमध्ये मुसळधार पावसाचे ढग आहेत. ठाणे, पालघरमध्ये सुद्धा जोरदार पावसाचे ढग आहेत. रायगडच्या काही भागांमध्ये, पुण्याच्या घाटामध्ये मुसळधार पावसाचे ढग पाहायला मिळतात. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे थोडेसे ढग आहेत पण थोडेसे कमी आहेत. त्यानंतर कोल्हापूरकडे सुद्धा किंवा सातारच्या घाटाकडे सुद्धा थोड्याफार प्रमाणात पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. आणि एकूणच जर आपण येत्या चोवीस तासातील पावसाचा अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासांमध्ये नाशिकच्या घाटाकडील भाग, नंदुरबारच्या घाटाकडील भागांमध्ये किंवा पालघर, ठाणे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. त्याचसोबत मुंबईच्या आसपासचे भाग असतील, मुंबई, रायगड, ठा पुण्याचा घाटाकडील भाग, सातारच्या घाटाकडील भाग, कोल्हापूर घाटाकडील भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता बऱ्यापैकी भागांमध्ये राहील. तर एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते, खास करून पुणे घाट किंवा सातारा घाटामध्ये अतिवृष्टीची शक्यता ही बऱ्यापैकी जास्त राहील. त्यानंतर नंदुरबारचे पश्चिम भाग, धुळ्याचा पश्चिमेकडील तालुके असतील, नाशिकचे हे बऱ्यापैकी मध्यापासून पश्चिमेकडील काही तालुके असतील, नगरचे पश्चिमेकडील तालुके, पुण्याचे पश्चिमेकडील भाग पुणे शहरापासून, साताऱ्याचे साताऱ्यापासून पश्चिमेकडील भाग, कोल्हापूरचे कोल्हापूरपासून पश्चिमेकडील भाग या पट्ट्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर जसं यात यापासून पुढे जाल तसं पाऊस थोडासा कमी होईल तरीसुद्धा धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरचे उत्तर भाग भाग असतील किंवा बऱ्यापैकी भाग असतील, नगरचा भाग आहे, सोलापूरचे उत्तर पूर्व भाग, धाराशिव, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, जळगाव, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर हा जो काही क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी तर काही ठिकाणी संततधार पावसाची पाहायला मिळणार आहे त्या चोवीस तासांसाठी.
पण तरीसुद्धा काही भाग असे असू शकतात ज्या ठिकाणी पाऊस कमी राहील. असं नाही की सार्वत्रिक पाऊस होईल, पण बऱ्यापैकी भागांमध्ये पावसाची शक्यता ही येत्या चोवीस तासात दिसते. त्यानंतर पुण्याच्या मध्यवर्ती भागाच्या आसपास, साताऱ्याच्या मध्यवर्ती भागाच्या थो-, पासून थोडंसं पूर्वेकडे किंवा सांगलीच्या मध्यवर्ती भागाच्या आसपास आपल्याला जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. मध्यम ते जोरदार असा पाऊस असेल, असं नाही की मुसळधार होईल, पण मध्यम पाऊस राहील. आणि सांगलीच्या पश्चिमेकडील भागांमध्ये, घाटाकडील भागांमध्ये या ठिकाणी सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहणार आहे. पण पूर्वेकडील भाग असेल, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, सोलापूरचे दक्षिण पश्चिमेकडील भाग या ठिकाणी खूप मोठ्या पावसाची शक्यता नाही. कुठेतरी हलका तर कुठेतरी हलक्या मध्यम पावसाच्या सरी राहतील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. काय बदल असतील, काय अपडेट असतील तर सायंकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला कळवण्यात येतील. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.